रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
मशाल हाती घे, रात्र वैऱ्याची आली. दाव तू ठसका, दाव तू ठसका आणि उद्धव साहेबांचा हिसका, वेळ ही आता आली. उठ मावळ्या, मशाल हाती घे, रात्र वैऱ्याची आली. महाराष्ट्राच्या कडे कपारीत ज्या मशालीचा आवाज ज्वलंत केला, मशाल धगधगवली, ते महाचे कुटुंब प्रमुख, शिवसेना पक्ष प्रमुख आदरणीय उद्धव साहेब ठाकरे यांना विनंती करतो की आपण आम्हाला मार्गदर्शन करावं. आदरणीय उद्धव साहेब ठाकरे.
शत्रूवर हल्ला कर, लढाईस हो तयार, तन हाती पेल तू मशाल. वारे हे पलटतील, फासे हे उलटतील, लढत रहा सैनिका हुशार.
व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि जमलेल्या माझ्या देशभक्त बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, महाराष्ट्राच्या निवडणुकीतला आता शेवटचा टप्पा येत्या एक दोन पाच दिवसावरती आलेला आहे. कधी नव्हे तेवढा तेवढा महाराष्ट्र आज संतप्त आहे, उद्वेग आहे महाराष्ट्रामध्ये आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये इंडिया आघाडीचं सरकार आणणार म्हणजे आणणारच हा महाराष्ट्राने निश्चय केलेला आहे. आज छत्रपती संभाजी महाराजांची जयंती, त्याच्यामुळे आपल्या सर्वांच्या वतीने छत्रपती संभाजी महाराजांना विनम्र अभिवादन करतो. त्यांच्याकडनं स्वराज्य कसं राखायचं हे महाराष्ट्राने पाहिलं. त्यांच्यावर दबाव आणला होता, दडपण आणलं होतं. म्हणजे जसं आता पक्षांतर करायला लावतायत, पक्षात येण्याचं जेलमध्ये जा, त्यांच्यासमोर तर जीवन मरणाचा प्रश्न होता. पण तरी सुद्धा काय त्यांचं वर्णन करावं, तरी सुद्धा अत्याचाराला न घाबरता, न डगमगता, प्राण गेला तरी बेहत्तर, पण मी औरंगजेबासमोर झुकणार नाही.
आणि त्यांनी तसं करून दाखवलं. हे आत्ताचे जे काही नेबळट लोक फिरतायत त्यांना छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांचं नाव घेण्याचा अधिकारच नाहीये. गेले दहा वर्ष आपण पाहतोय, काही ठिकाणी प्रश्न विचारले जातात की तुम्हाला आत्ताच कसं कळलं, दहा वर्ष तुम्ही त्यांच्याबरोबर होतात, पण त्या दहा वर्षातले गेली पाच वर्ष आम्ही नव्हतो. दहा वर्षामध्ये कोणी कोणाच्या पाठीत वार केला हे तुम्ही सगळ्यांनी बघितलेलं आहात. आणि आम्हाला एक तेव्हा एक अशी आशा होती, शिवसेनेला आशा होती की मोदी काहीतरी करून दाखवतील. आणि मग एक एक त्यांच्या, जसं आपले उपमुख्यमंत्री म्हणतायत किती इंजिन लागतात त्यांची, डबल इंजिन, ट्रिपल इंजिन, नुसती इंजिना बघून इंजिन लागतायत, डबे जोडतायत, डबे कमी पडतायत, पण इंजिन पुढेच सरकत नाही. दहा वर्ष नुसतं थापा टाकते थापांच्या, म्हणजे वाफेचं इंजिन होतं तसं यांचं थापांचं इंजिन आहे. तुम्ही किती डबे लावा, किती इंजिन लावा, आता देशातल्या जनतेने ठरवलं की दिल्लीतलं मुख्य इंजिनच बदलून टाकायचंय. आणि जी बुलेट ट्रेन तुम्ही आणताय त्याच्यापेक्षा शतपटीने जास्त वेगाने ते इंजिन पुन्हा गुजरातला पाठवून द्यायचंय. आता गो बॅक. कालच या मतदारसंघात म्हणजे मला काय काय वेळेला दया येते, कीव येते की किती वेळा बोलायचं या लोकांना, तरी सुधरतच नाही. मागे सुद्धा पालघरमध्ये आलो होतो, कुठे आपली सभा होती, हा बोईसर, त्याच्या आदल्या दिवशी हेच काल आले होते ना भाकड जनता पक्षाचे नेते बेअकली, तेच परत आले होते. मी बेअकली एवढ्यासाठी म्हणालो कारण मी माझ्या सभेत बोललो होतो की यापुढे जो शिवसेनेला नकली म्हणेल तो बेअकली आहे. त्याच्यामुळे काल ते बोलले म्हणजे ते बेअकली आहेत. आणि ज्याला अक्कल असते त्याला एकदा सांगितलेलं कळतंय ना, कळतच नाही, म्हणून हे बेअकली आहेत. मला काय काय प्रश्न विचारून गेले की उद्धव ठाकरे याच्यावरती बोलावं, उद्धव ठाकरेंनी त्याच्यावरती बोलावं. मी अमित शहाना सांगतोय, जे बोईसरच्या सभेत बोललो तो तेच परत सांगतोय की तुम्हाला जरा जरी अक्कल असेल तर माझ्याबरोबर व्यासपीठावरती या आणि कुठे म्हणाल तिकडे तुमच्याबरोबर मी चर्चा करायला तयार आहे. तुम्ही वाटेल ते प्रश्न विचारा, मी बोलायला तयार आहे, पण मी जे प्रश्न विचारेन त्याच्यावरती तुम्ही बोला. मध्ये त्याने मला प्रश्न विचारला होता की उद्धव ठाकरे राम मंदिरात गेले नाही, त्यांनी प्रभू श्रीरामाचा अपमान केला. अहो अमित शहाजी, तुम्ही मुहूर्त काढणारे कधीपासून झालात? तुम्ही सांगाल तो मुहूर्त मी मानायला मी काय तुमचा अंधभक्त नाहीये. तुमची पालखी उचलायला मी काय अंधभक्त नाहीये. मी स्वतः मुख्यमंत्री होण्याच्या आधी आणि मुख्यमंत्री झाल्यानंतर अयोध्येला जाऊन राम मंदिराचं, रामलल्लाचं दर्शन घेऊन आलेलो आहे. आणि मला तुम्ही प्रश्न विचारता, राम मंदिरामध्ये उद्धव ठाकरे अजून का गेले नाहीत, त्या सोहळ्याला का आले नाहीत? मी कुठे होतो आपण सगळ्यांनी बघितले, काळाराम मंदिरात गेलो होतो. पण अमित शहाजी, मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे, त्यावेळेला तुम्ही सगळी भाऊ गर्दी अशी जमवली होती, सगळे बॉलिवूडचे कलाकार होते, त्याच्यामध्ये काही तुमच्या आता नवी सोबती भ्रष्टाचारी ते पण होते. माझ्या देशाची अस्मिता असं ते तुम्ही मोठं मंदिर उभं केलं, तुम्ही नाही केलं, कोर्टाच्या निकालाने ते झालं, पण श्रेय तुम्ही उपटायला गेलात. मग देशाच्या अस्मितेचा प्रश्न असणाऱ्या राम मंदिराच्या लोकार्पण सोहळ्याच्या वेळेला माझ्या देशाच्या राष्ट्रपती महामहिम द्रौपदी मुर्मूताई का नव्हत्या, ह्याचं उत्तर तुम्ही द्या. का मुर्मूबाईंना त्या आपल्या महामहिम राष्ट्रपतींना तुम्ही गाभाऱ्यामध्ये का घेऊन गेला नाहीत? आदिवासी आहेत म्हणून. आणि ह्याच तुमच्या बुरसटलेल्या गोमूत्रधारी मानसिकतेविरुद्ध महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लढा दिला होता. त्याच काळाराम मंदिरात तुम्ही तिथे
साहेब, उद्धव साहेबांची, हां बोला ना. उद्धव साहेबांची सभा आहे साहेब, काय सांगाल? आज कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आहे, एक नवीन उमेदवार पालघर जिल्ह्याला मिळाला आहे, काय सांगाल?
होय, स सर्वात अगोदर उमेदवार जाहीर झालेला भारत सौ भारती कांबळी ह्या आपल्या उमेदवार आहेत आणि उद्धव साहेबांनी सगळ्यात सर्वप्रथम जाहीर केल्या कारणाने गेले प्रत्येक तालुक्यामध्ये तीन तीन राऊंड त्यांचे झालेले आहेत आणि सर्व समाजाच्या सर्व जाती धर्माच्या लोकांनी त्यांना पाठिंबा दिलेला आहे.
काय पुढच्या येणारे जे वीस तारखेला निवडणूक आहे आणि कोणाचं ताबेजड होणार आहे, लोकांची पसंती कोणाला असेल?
हं.
आता जेव्हा शिवसेनामध्ये प्रत्येक पदाधिकारी इच्छुक होते, भारती कांबळे यांना उमेदवारी दिली, काही कुठेतरी एक नाराजीची एक दिशा निर्माण होते का?
प्रश्न नाराजीचा या ठिकाणी बिलकुल नाही. उद्धव साहेबांनी जो उमेदवार दिला तो सक्षम आहे. जिल्हा परिषदेचे अध्यक्ष म्हणून त्यांनी काम पाहिलेलं आहे आणि गेले जवळजवळ काहीतरी वीस एक वर्ष ते आमच्या ब ब सर्व ह्याच्या शिवसेनेचं काम करते आणि प्रामाणिक आणि का कामसू महिला आहे.
एक आदिवासी महिला म्हणून उमेदवार आहे, अ, त्या ग्रामीण भागामध्ये त्यांची जनसंपर्क आहे आणि शहरी भागामध्ये जा-, जास्त प्रचाराचा तगादा लावला आहे.
नक्कीच नक्कीच. हं.
काय सांगाल, अ, शहरी भागांमध्ये तुमचा प्र-, मतांचा प्रभाव वाढेल का?
ही आदिवासी राखीव सीट असल्याकारणाने आदिवासी महिला त्या ठिकाणी उद्धव साहेबांनी उमेदवार म्हणून दिलेले आहे आणि त्या याचा आदिवासी समाजामध्ये त्यांचं चांगलं कार्य आहे आणि श श पालघर त ब पंचायत जिल्हा परिषद समितीवरती त्यांनी काम काम केल्यामुळे शहरी भागातल्या लोकांशी चांगला संपर्क आहे आणि म्हणून त्या श शंभर टक्के निवडून येतील.
साहेबांची सभा आहे, अ, मोठ्या प्रमाणात महिला मंडळ आहेत, पदाधिकारी आहेत. अ, ताई काय सांगाल, अ, बहुजन विकास आघाडी समोर आहे आणि एक नवीन उमेदवार ब-, विव-, अ, उद्धव साहेबांनी दिलाय, काय सांगाल?
कधीसुद्धा सुरुवात करताना नव्यानेच करावी लागते आणि अशा नाही की त्या नवीन आहेत, त्यांना प्रशासनाचा पूर्ण अनुभव आहे. याच्यापूर्वी त्यांनी जिल्हा परिषदेवर अध्यक्षपद भूषवलेलं आहे आणि अनेकदा त्यांनी निवडणुका लढवलेल्या आहेत. त्याच्यामुळे असं म्हणता येणार नाही की हा उमेदवार नवीन आहे.
अ, आमदार, आमदार आहेत आणि त्यांची फार वर्षापासून सत्ता आहे, कसं सामोरे जाणार तुम्ही मतदारांसमोर?
ते आमदार आहेत, त्यांची इथे वसईत सत्ता आहे, पण आज आम्ही महाराष्ट्रात सुद्धा सत्ता गाजवलेली आहे आणि आज महाराष्ट्रभर आदरणीय पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना जो प्रतिसाद मिळत आहे त्या प्रतिसादाचा विषय विचार करता आमचा विजय हा नक्कीच आहे.
धन्यवाद मॅडम.
उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.